एकही डायलॉग बोलत नाहीत कलाकार या दोन अंकी नाटकात, तरीही स्टेजवरून एक सेकंदही तुमची नजर हटेल तर शपथ. संवाद नसलेलं नाटक आणि तरीही इतकं बोलकं कसं शक्य आहे? चला जाणून घेऊया नाटक जरा हटके सिरीजच्या आजच्या एपिसोड मध्ये. मंडळी, आजचं नाटक इतकं हटके आहे की त्यात संवादच नाही. हो, कारण हे आहे भारतातलं पहिलं दोन अंकी म्युझिकल माईम, कर्टन कॉल प्रोडक्शन्सचं भारतीय आर्ट्स निर्मित, विपुल काळे लिखित दिग्दर्शित दोन अंकी क्लिक. माईम म्हणजे मूकनाट्य. मूकनाट्यात हावभाव आणि देहबोलीचा वापर करून नाट्य सादर होतं. क्लिक या नाटकात पंचवीस ते तीस कलाकारांचा चमू आहे. कलाकार तर ताकदीचे आहेतच, पण बाजी मारली आहे ती नाटकाच्या कथेने. नाटकाचं कथानक तुम्हाला गुंतवून ठेवतं. कथा आहे एका फोटोग्राफरची. बस बस बस, यापुढे मी काहीच सांगणार नाहीये. बाकी सरप्राईजेस तुम्हाला नाटक बघताना मिळतील. नाटकात संवाद नसले तरी नाटकाचं कथानक इतकं दमदार आहे की ते तुम्हाला दोन अडीच तास सहज खिळवून ठेवतं. पुढच्या दृश्यात काय घडणार आहे याचं कुतूहल सतत निर्माण होतं. कथानकाला साथ मिळाली आहे उत्तम प्रकाश योजना, संगीत आणि नृत्याविष्काराची. युगांत पाटील यांची प्रकाश योजना आहे आणि आदित्य काळे यांचं संगीत उत्तम. नाटकाचा निर्माता आहे निखिल काळे आणि व्यवस्थापक आहे प्रफुल्ल गायकवाड. धन्यवाद प्रफुल्ल, मी तुझे किती आभार मानू. तू पंचवीसाव्या प्रयोगाला मला आमंत्रित केलंस त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. नाहीतर एक अद्भुत कलाकृती माझ्याकडून मिस झाली असती. Thank you. या नाटकाच्या पुढील प्रयोगाची माहिती मी कॅप्शनमध्ये देतेच आहे, पण भविष्यातील प्रयोगांची माहिती हवी असेल तर तुम्हाला काय करायचंय, तुम्हाला माय रंगभूमी अकाउंटला फॉलो करायचंय. भेटू लवकरच. धन्यवाद.
माईम अर्थात मूकनाट्य म्हणजे फक्त विनोदीच असतं. माईम हा एक विदेशी नाट्य प्रकार आहे. दोन अंकी मूकनाट्य बोर होईल असे सामान्य प्रेक्षकांचे बरेच भ्रम क्लिक बघितल्यावर तुटतील याची मला खात्री आहे. त्यामुळे अनेक पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलेलं आणि शंभराव्या अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनात सादर झालेलं क्लिक अजिबात मिस करू नका.